पंचम वैद्य आर्य नावाची एक सोसायटी आहे. आता या सोसायटीमध्ये एक लग्न झालेलं कपल राहत होतं आणि विशेष म्हणजे यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. सगळे हादरलेले आहेत. घरामध्ये त्या विशाल यांच्या बहिणीचा मृतदेह, मन्नत यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. नमस्कार, आज आपण चाललेलो आहोत नागपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्हा, त्या ठिकाणचं नागपूर शहर आहे आणि त्या ठिकाणचं कपिलनगर पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दीक्षित नगरचा भाग आहे. दीक्षित नगर हा परिसर आहे. या परिसरातील पंचम वैद्य आर्य नावाची एक सोसायटी आहे. आता या सोसायटीमध्ये एक लग्न झालेलं कपल राहत होतं, एक जोडी राहत होती. त्याच्यामध्ये 30 वर्षीय पती आहेत दिलप्रीत उर्फ विक्की कुलविंदर सिंह विर्क आणि पत्नी आहे 24 वर्षाच्या मन्नत उर्फ मीनू दिलप्रीत विर्क. तर अशा पद्धतीनं हे विकी आणि मीनू अशा पद्धतीचे पती पत्नी आहेत. दोघंही आनंदाने सुखाने त्या ठिकाणी संसार करतायत आणि विशेष म्हणजे यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. म्हणजे दोघंही एकमेकांना अनेक वर्षापासून ओळखत होते आणि अगोदर मग मैत्री मैत्री वाढत गेली, नंतर प्रेमसंबंध सुरू झाले. अनेक काळ यांचं प्रेमसंबंध चालले होते, प्रकरण चाललेलं होतं. त्यानंतर या गोष्टीचे कोणालाही काही खबरबात नव्हती. यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि साधारणपणे 4 वर्षापूर्वी दोघांनी आपापल्या घरी आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं होतं. दोघांच्याही घरच्यांनी नेहमीप्रमाणे किंवा जसे ज्या पद्धतीनं बाकीच्या लव्ह स्टोरीमध्ये होतं त्या पद्धतीनं यांच्या लग्नाला नकार दिलेला आहे. नकार दिल्यानंतर या दोघांचंही मन मोडलं, हृदय मोडलं वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर या दोघांनी म्हणजे जरी त्यांचं घरच्यांनी परवानगी दिली नाही तरीसुद्धा ते एकमेकांच्यामध्ये इतके गुंतले होते की यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला किंवा त्या निर्णयावरती ठाम होते आणि घरच्यांच्या विरोधामध्ये या दोघांनीही पळून जाऊन लग्न केलेलं आहे. म्हणजे 4 वर्षापूर्वी दोघांनी घरून पळून जाऊन रन मॅरेज केलेलं होतं आणि त्यानंतर दीक्षितनगर या ठिकाणच्या पंचमवैद्य आर्य सोसायटी जी आहे त्या भागामध्ये ते दोघं राहत होते. मग घरची मंडळी जी आहे ती रागावलेली होती, त्यामुळे मग घरच्यांचं बोलणं चालणं बंद होतं. आपण तरी यांचा इकडं संसार चालला होता. आता पती जो आहे तो एका गॅरेजमध्ये काम करत होता. नंतर त्याचा तो धंदा बुडाला. त्याच्यानंतर कपिलनगर चौकामध्ये किंग्ज ॲक्सेसरीज नावाचं कार डेकोरेशन आणि वाहनांच्या सुट्ट्या भागाची विक्री करण्याचं दुकान त्यानं टाकलं आणि तो दुकान म्हणजे त्या दुकानात तो काम करतो आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते चाललेलं आहे. एका बाजूला दुकान चालले, दुसऱ्या बाजूला संसार सुरू आहे. यांना एक मुलगा झालेला आहे आणि आता हळूहळू हळूहळू दिवस बदलायला लागले आणि नंतर यांच्या घरातल्या लोकांनी सुद्धा यांच्याबरोबर ती बोलायला सुरुवात केलेली होती आणि आता सगळं काही सुरळीत सुरू होतं. तारीख आहे 26 जून 2024, वार होता बुधवार, वेळ होती सकाळची. आता मन्नतची मैत्रीण म्हणजेच पत्नीची मैत्रीण आणि पत्नीचा भाऊ विशाल तर यांनी त्या मन्नत यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्या काही प्रतिसाद देत नव्हत्या. आता यामुळे मग ते दोघंही दीक्षितनगर भागामधील पंचम आर्य सोसायटी जी आहे त्या भागामध्ये आलेले होते. त्यांनी बघितलं घर बंद होतं, दोघांनी घर ठोठावलं, बराच वेळ झाला दरवाजा उघडला नाही, आतून काही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर मग सोसायटीतील इतर लोकांनासुद्धा मदतीला बोलवलं. आता भावाला बहिणीची काळजी वाटायला लागली होती. आता त्या भावानं आणि सोसायटीतल्या इतर लोकांनी मिळून तो दरवाजा उघडला आणि आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश करता धक्कादायक दृश्य दिसलेलं आहे, सगळे हादरलेले आहेत. घरामध्ये त्या विशाल यांच्या बहिणीचा मृतदेह, मन्नत यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. घरामध्ये दुसरं कुणीच नव्हतं. आता ही माहिती मग कपिल नगर पोलीस ठाणे जे आहे त्यांना देण्यात आलेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत, पंचनामा सुरू झालेला आहे आणि पत्नी मन्नत उर्फ मीनू जे आहेत त्यांच्या डोक्यावरती जड वस्तूनं हल्ला केलेला होता आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असं प्राथमिक तपासामध्ये दिसून येत होतं किंवा समोर दिसत होतं. आता तो ओळख वगैरे पटल्यानंतर पोलिसांनी ती जी बॉडी आहे ती बॉडी ताब्यात घेतली आणि पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवली. आता पोलिसांचा पहिला संशय हा पतीवरच होता, तर त्या पतीचे फोटो किंवा इतर माहिती त्यांच्याकडून घेतली आणि त्या पतीचा तपास करायला पोलिसांनी सुरुवात केली. आता यावेळेस विशाल म्हणजे मयत व्यक्तीचे बंधुराज जे आहेत तर त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यानंतर पोलीस मग त्या विर्कच्या दुकानावरती गेलेले आहेत किंवा शहरात ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या त्या ठिकाणी ते गेलेले आहेत आणि त्यानंतर तिथंही तो सापडला नव्हता. तारीख होती 26 जून, त्याची मध्यरात्र होती, म्हणजे 27 जूनच्या सकाळी पहाटे साधारण 3च्या सुमारास पोलिसांनी त्या विकीला एका दुकानाजवळून ताब्यात घेतलं होतं. त्याच्याबरोबर त्याचा मुलगा पण होता. आता त्याला ताब्यात घेतलं, त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली आणि त्यानं मग कबूल केलं की मी माझ्या बायकोची हत्या केलेली आहे. पण ही हत्या नक्की घडली कशी, का घडली होती? तर दोघांनी घरच्यांच्या विरोधात जाऊन लव्ह मॅरेज केलेलं होतं, नव्यानं संसार चालू झालेला होता, दोघांना मुलगा झालेला होता आणि हे सगळं चाललेलं होतं. पण काही काळातच त्या पत्नीमध्ये पतीला काही बदल वाटायला लागले. पत्नीसारखी फोनवरती बोलते आहे असं त्याला वाटत होतं आणि त्या भागातील एका व्यक्तीबरोबर ती हिची चांगली मैत्री आहे आणि याचा त्या पतीला राग यायला लागलेला होता आणि या दोघांच्या वादाला मग पती पत्नींच्या वादाला सुरुवात झाली होती. आता आपल्या पत्नीचं विवाहबाह्य अनैतिक संबंध आहेत किंवा ते सुरू आहेत असा संशय त्या पतीला होता आणि त्या पद्धतीने त्याच्या मनातला तो संशय वाढायला लागला होता. यामुळे या दोघांच्यामधले खटके उडायला लागले होते आणि रोज भांडणं व्हायला लागले होते आणि त्यामुळे पती जो आहे तो आपल्या आईवडिलांकडे आता राहायला गेला होता. आता ज्यावेळेस तो पत्नीकडे जायचा त्यावेळेस यांच्यामध्ये भांडणं व्हायची म्हणजे व्हायचीच. आता 25 जून मंगळवार, आता या दिवशी सकाळीच यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. त्या पतीनं पत्नीला मारहाण केलेली होती आणि त्यामुळे ती पत्नी वैतागली आणि मग तिनं आपला भाऊ विशाल घरात जे काही घडलं त्याची माहिती दिली आणि त्यानंतर मग भावानं बहिणीला घेतलं आणि ते दोघंही पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि आपल्या दाजीच्या विरोधामध्ये किंवा पतीच्या विरोधामध्ये तक्रार नोंदवलेली आहे. आता यावेळेस मग पोलिसांनी आरोपीला, पीडितांना सगळ्यांना बोलावून घेतलं. त्यानंतर पतीला काही तास ताब्यामध्ये ठेवलं. त्यानंतर मग त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, समजावून सांगितलं. आता हा जो पती जो आहे तो प्रचंड चिडलेला होता, तो घरी आला होता, त्याच्यानंतर तो चिडलाय. त्यानंतर संध्याकाळी तो परत आपल्या घरी गेला, म्हणजे पत्नीकडे गेलेला आहे. रात्री परत त्या दोघांच्यामध्ये वाद सुरू झाला होता आणि हे जे भांडण आहे ते वाढत गेलं, विकोपाला गेलं आणि रागामध्ये त्यानं घरातील लोखंडी सळई जी आहे ती उचलली आणि पत्नीच्या डोक्यामध्ये मारली आणि एका फटक्यामध्ये पत्नी जमिनीवरती कोसळली आणि काही वेळातच तिचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. रक्ताच्या थरोळ्यामध्ये ती मरण पावलेली आहे. आता पत्नीची हत्या केल्यानंतर त्यानं त्या मुलाला जे आहे ते आपल्या मुलाला घेतलं, घर बंद केलं आणि तो मृतदेह घरामध्ये तसाच टाकून त्यानं त्या ठिकाणावरून पळ काढला. आता इकडं पत्नीचा भाऊ विशाल जो आहे तर त्यांनी आपल्या बहिणीला फोन करायला सुरुवात केली, पण बहीण काय फोन उचलत नव्हती आणि मग अखेर शेवटी तो भाऊ जो आहे तो भाऊ त्या ठिकाणी आला आणि नंतर ही हत्येची बाब जी आहे ती उघड झाली होती आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या पतीलासुद्धा अटक केले. तर अशा पद्धतीने एका प्रेमविवाहाचा अत्यंत भयंकर असा रक्तरंजित शेवट झालेला होता. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? बऱ्याच वेळा आपण बघतो की जे लव्ह मॅरेज असतं तर त्या लव्ह मॅरेजमध्ये नंतर या दोघांच्यामध्ये वादाला सुरुवात होते, भांडणाला सुरुवात होते. असं का होतं? कारण प्रेम करताना समोरच्या व्यक्तीचं अंतरंग पाहिलेलं नसतं. फक्त म्हणजे सुरुवातीला प्रेम जे काही होतं ते फक्त वरवर जे असतं त्याच्यावरतीच ते प्रेम सुरू होतं आणि त्याच्यानंतर जसं जसं ती व्यक्ती जवळ येते, म्हणजे दुरून डोंगर साजरे त्या पद्धतीचं प्रेम प्रकरण असतं. आणि मुळामध्ये घरची मंडळी जी आहे ते लग्न ठरवताना अत्यंत डीपमध्ये विचार करतात, सगळी माहिती काढतात आणि त्यानंतर मग ते लग्नाला परवानगी देतात. पण ज्यावेळेस हे असे लव्ह मॅरेजमध्ये असतं त्यावेळेस मात्र ह्यांनी स्वतःच ठरवलेलं असतं, त्यामुळे त्यांनी एकमेकांची चौकशी केलेली नसते आणि त्याच्यामुळे मग नंतर काही गोष्टी समोर येतात आणि त्याचा नंतर दुष्परिणाम होतो. लक्षात घ्या की एक पती आहे, त्या पत्नीनं पत्नीचा खून केला, पती जेलमध्ये गेला, पत्नीची हत्या झालेली आहे, तर पती पत्नी या ठिकाणी संपले. पण त्यानंतर त्यांच्यावरती अवलंबून असणारी जी माणसं आहेत, जी मुलं आहेत, त्या मुलांचे मात्र नंतर हाल होतात. आणि त्यामुळे आपण आपल्या संसाराचा अगोदर विचार केला पाहिजे. आपल्या संसारात जर समजा ते पटत नसेल, जमत नसेल तर वेगळं राहणं किंवा वेगळं होणं हा त्यावरती उपाय आहे. पण हिंसाचार करणं, मारामारी करणं, खून करणं किंवा अशा पद्धतीने रक्तरंजित गोष्टी घडवणं यातनं काहीही साध्य होत नाही आणि जे काही होतं त्यामुळे बरबादीच होते. याचाही विचार प्रत्येकानं केला पाहिजे. आता तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता याचा अजून तपास चालला आहे, कदाचित काही वेगळी नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.